मंडळी, आज मी तुमच्यासोबत आंब्याच्या लोणच्याची इन्स्टंट अशी रेसिपी शेअर करत आहे. रेसिपी जरी इन्स्टंट असली तरी हे लोणचं तुम्ही वर्षभर स्टोअर करून खाऊ शकता. वेगळ्या प्रकारचं लोणचं आहे, मी तर म्हणेल की नक्कीच ट्राय करून बघा. तर हे लोणचं बनवण्यासाठी इथे घेतल्या आहेत पाच ते सहा कैऱ्या. ह्या कैऱ्या माझ्या शेजारची मैत्रीण आहे आशाताई, त्यांनी पाठवल्या होत्या. तर त्याच कैऱ्याचं मी हे लोणचं बनवलं. गावठी कैऱ्या आहेत, छान मस्त आंबट आहे. कैऱ्यांना धुवून घेतलं आहे आणि स्वच्छ असं पुसून सुद्धा घेतलं आहे. पाणी यामध्ये बिलकुल राहता कामा नये. आता या कैऱ्याचे साल काढून घ्यायचं आहे. तर असं पिलर वगैरे असेल त्याने तुम्ही साल काढून घ्यायचं. अशा प्रकारे मी सगळ्या कैऱ्याचं साल काढून घेतलेलं आहे. तर साल काढून झाल्यानंतर आता या कैऱ्या आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर मोठे किसणीची जी मोठं ग्रेटर असते त्यांनी ही कैरी किसून घ्यायची आहे, म्हणजे हे लोणचं खायला मस्त लागतं. तर कैऱ्या पण सुद्धा अशा प्रकारे मी किसून घेतल्या आहेत. बघा, छान असा किस पडलेला आहे, जाडसरच आपल्याला किस हवा आहे. आता या कैरीच्या किसमध्ये दीड टीस्पून एवढी हळद घालायची आहे. हळद हे नॅचरल प्रिझर्वेटिव्ह आहे, त्यामुळे हळद आणि मीठ लोणच्यामध्ये जास्तच घालायचं. सोबतच मी इथे तीन टीस्पून एवढं मीठ सुद्धा घालत आहे. मीठ आणि हळद टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं किस. हा व्यवस्थित आंब्याचा किस मिक्स झालेला आहे. आता यावर झाकण ठेवून याला फक्त दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण लोणच्यासाठी इन्स्टंट असा मसाला तयार करूया, अगदी बेसिक सामानापासून. तर यासाठी मी घेतला आहे एक टीस्पून धने, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून सोप, अर्धा टीस्पून मेथीचे दाणे, एक टीस्पून काळी मोहरी, पिवळी मोहरी असेल तुमच्याकडे तर ती वापरू शकता. हे सगळे मसाले एकदम लो फ्लेमवर थोडासा कलर चेंज होईपर्यंत ड्राय रोस्ट करून घ्यायचे. मसाले छान भाजले गेलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊन याला मिक्सरमध्ये नंतर बारीक करू थंड झाल्यावर. पॅन गरमच आहे म्हणून त्यामध्ये आता मी तेल टाकत आहे. तर इथे थ्री फोर्थ कप एवढं तेल घेतलं आहे. तेल तुम्ही इथे शेंगदाण्याचं किंवा जे सरसोचं तेल असतं ते सुद्धा वापरू शकता. तेल छान गरम झालेलं आहे. गरम झालं की ते थंड करून घ्यायचं. जोपर्यंत तेल थंड होत आहे तोपर्यंत मसाला मिक्सरमधून फिरून घ्यायचा आणि असं जाडसर याचं पावडर तयार करून घ्यायचं. लोणच्याचा मसाला सुद्धा तयार झाला आहे. इकडे दहा मिनिटं कैरीला मीठ आणि हळद लावून झालेले आहेत. कैरी मस्त मुरलेली आहे. कैरीचा जो किस आहे त्याने पाणी सोडलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करता यावं लोणचं म्हणून मी हा जो कैरीचा किस आहे तो प्लेटमधून एका बाउलमध्ये ट्रान्सफर करत आहे. शक्यतोवर लोणचं करताना काचेचा आणि स्टीलचा बाउलचाच वापर करायचा, जर्मनचं वगैरे वापर करायचं नाही. तर आता ह्या बाउलमध्ये मी एक टेबलस्पून एवढं काश्मीरी लाल तिखट आणि तीन ते चार टेबलस्पून एवढा गूळ घातले आहे किसलेला. जर तुम्हाला हे लोणचं फक्त तिखटच बनवायचं असेल तर तुम्ही इथे गूळ स्किप करू शकता. पण आंबट गोड तिखट असं चांगलं लागतं हे लोणचं म्हणून मी इथे गूळ घातलेला आहे.
तर गूळ आणि मिरची पावडर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की यावर झाकण ठेवून याला पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. इथे तेल सुद्धा छान थंड झालेलं आहे, म्हणजे एकदम कोमट आहे. आता या स्टेजला इथे टाकणार आहे मी एक टीस्पून हिंग. हिंग गरम तेलामध्ये कधीच टाकायचं नाही लोणचं करताना, कडवट चव येते आणि हिंग जळू सुद्धा शकतो. थंड झाल्यावरच हिंग टाकायचा, जेणेकरून याची जी टेस्ट आहे ती खूप छान येते लोणच्यामध्ये, फ्लेवर खूप मस्त उतरतो लोणच्यामध्ये. तेलामध्ये हिंग टाकल्यावर तुम्ही इथे बघू शकता थोडा तेलावर फेस आलेला आहे, म्हणजे हिंग आपला छान शिजला गेला आहे. इकडे पाच मिनिटं झालेले आहे गूळ आणि मिरची पावडर टाकून आंब्याच्या केसमध्ये एकदा परत व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं, कारण गुळाने पाणी सोडलेलं आहे, ते पाणी सगळं मिक्स झालं पाहिजे. आता यामध्ये आपण जो लोणच्याचा मसाला तयार केला होता तो मसाला टाकून घ्यायचा आणि मसाला या आंब्याच्या केसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर बघा इथे मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यामध्ये हिंगाचं जे तेल आहे ते टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बरेचसे लोक तेलामध्ये मिरची पावडर मसाला मिक्स करतात, मग लोणच्यामध्ये टाकतात, पण तसं फ्लेवर थोडा कमी येतो. असं जर टाकलं तर फ्लेवर खूप जास्त चांगला येतो, म्हणून या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा लोणचं बनवून बघा. तेल दोन स्टेपमध्ये टाकलं मी, पहिले थोडं टाकलं होतं आणि नंतर पूर्ण तेल टाकलेलं आहे. तसं तेलची जी क्वांटिटी आहे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जर हे लोणचं तुम्हाला वर्षभर टिकवायचं असेल तर तेल जास्त घाला असं मी सजेस्ट करेल. तर बघा लोणचं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि मस्त चटपटीत असं हे कैरीचं इन्स्टंटवाला लोणचं तयार आहे. एका तासानंतर हे लोणचं खायला तयार आहे. वरण भातासोबत, पराठ्यासोबत, कशाही सोबत हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर हे लोणचं वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायचं असेल तर अशा काचेच्या बॉटल स्वच्छ धुवून त्याला उन्हामध्ये सुकून घ्यायचं आणि नंतर हे लोणचं या काचेच्या बॉटलमध्ये भरून तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता विदाऊट फ्रीज. बाहेर सुद्धा हे लोणचं बिलकुल खराब होणार नाही याची खात्री मी देते. तर तुम्ही सुद्धा हे आंब्याचं इन्स्टंट लोणचं नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. Bye bye.